नमस्कार. आज 24 जानेवारी 2025, वार आहे शुक्रवार. loksatta आणि इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या प्रमुख बातम्या. ही तर करदात्यांच्या पैशांची उधळपट्टी, माजी साहित्य संमेलनाध्यक्ष आणि साहित्यिकांची भूमिका. कशाबद्दल? तर विश्व मराठी साहित्य परिषद पुणे येथे भरत आहे, त्यामुळे परदेशातून येणाऱ्यांना अनुदान दिलं जात आहे प्रवासासाठी, अगदी 74,000 रुपये प्रत्येकी. ओके, मग 74,000 रुपये प्रत्येकी जर अनुदान दिलं गेलं तर पहा त्याचा अगदीच खर्च जास्त होईल. ओके, व तुम्ही महाराष्ट्रामधील जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आता 98 भरत आहे दिल्ली येथे, त्याला जर तुम्ही फक्त 1,500 रुपये देऊ शकत नाही आहे, पण परदेशातून येणाऱ्या नागरिकांसाठी तुम्ही किती देतात? 74,000 रुपये जर देत असाल तर ते अगदीच करदाते म्हणजे जे टॅक्स पेयर्स आहेत त्यांच्या पैशाचा इथं उधळपट्टी आहे अशी टीका केली जात आहे. आता ही काय न्यूज होती ती कालच्या लेक्चरमध्ये ऑलरेडी आपण डिस्कस केली आहे, त्यामुळे मी आता या न्यूजला जास्त इथं डिस्कस करत नाही आहे, स्किप करा. पुढे चला, साहित्यिक प्राध्यापक अनिल सोनार यांचे निधन. कंबाईन सरळ सेवा परीक्षेसाठी उपयुक्त न्यूज आहे, मी स्किप करतोय. देवा जाधव सरांच्या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही जॉईन व्हा, तिथे तुम्हाला या न्यूजचं अगदीच डिटेल विश्लेषण तुम्हाला पाहता येईल. त्याच्यानंतर ज्येष्ठ लेखिका हेमांगिनी रानडे कालवश आणि गांधीवादी मोहन हिराबाई हिरालाल यांचे निधन. या पण न्यूजला तुम्ही अगदीच देवा जाधव सरांच्या चॅनलवरून पाहून घेऊ शकता, कारण पहा त्यांनी फॅक्च्युअल बेस्ड जे जे परीक्षेला विचारलं जाईल ना ते अगदी चांगल्या पद्धतीने देतात, जे की मी सर्च करून तुम्हाला प्रोव्हाइड करू शकत नाही, त्यानिमित्ताने मी इथं थोडंसं स्किप करतोय. ओके, त्याच्यानंतर पुढे चला, लातूरमधील पीक विमा घोटाळ्याला परळीतून खतपाणी. आता पहा पीक विमा घोटाळा झाला आहे का, तर यस. ओके, याबद्दल एक आर्टिकल पण आलेला आहे, पण मी त्याला डिस्कस करत नाही आहे. कालच्या लेक्चरमध्ये आपण ऑलरेडी डिस्कस केलेला आहे की 2022मध्ये किती अर्ज यायचे पीक विम्यासाठी व 2023मध्ये अचानक किती वाढ झाली व त्याचे नेमके कारणं काय आहेत ते आपण कालच्या लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे. आज परत या न्यूजला आपण वारंवार चर्चा करणार नाही आहे. ओके, त्याच्यानंतर 98% गुंतवणूक विदेशी, दावोसमधील करारांबाबत मुख्यमंत्र्यांचा दावा, विरोधकांचे आरोप फेटाळले. स्किप करा न्यूज. पहा परीक्षेला असा प्रश्न विचारणार नाही की कुठून कोणाची गुंतवणूक जास्त आलेली आहे किंवा USAने किती गुंतवणूक केली असा प्रश्न येत नाही. हां, महाराष्ट्र पहिला आहे देशामध्ये ते लक्षात घ्या तुम्ही. जास्त विदेशी गुंतवणूक कुठे आलेली आहे तर महाराष्ट्रात आलेली आहे. एक म्हणजे पूर्वीच्या लेक्चर्समध्ये आपण तो डाटा पण पाहिलेला होता की सर्वात पुढे कोणतं राष्ट्र आहे, तर अगदीच सॉरी राज्य कोणतं आहे तर महाराष्ट्र आहे. त्यामुळे 98% जी गुंतवणूक आहे ना ती विदेशी गुंतवणूक महाराष्ट्रात आलेली आहे. ही एक चांगली न्यूज आहे. ओके, त्याच्यानंतर वक्फ विधेयक आगामी अधिवेशनातच येत्या 2 दिवसात अहवालावर शिक्कामोर्तब.
यामध्ये 44 सुधारणा झालेली आहेत पहा. मग आता ही जी रिपोर्ट आहे ती मिनिस्ट्री ऑफ लॉकडे जाईल, बरोबर. मग त्यांनी यावरती विचार करतील किंवा कॅबिनेट अगदीच विचार करेल याबद्दल की 44 सुधारणा जर असतील तर हे बिल परत एकदा टेबल करायचं की वापस काढून घ्यायचं. ओके, आता अगदीच पहा 2021मध्ये तसंच झालेलं होतं, जे डाटा प्रोटेक्शन ॲक्ट आहे त्याला वापस काढून घेण्यात आलं होतं, कारण त्यामध्ये 81 सुधारणा सांगितलेल्या होत्या समितीने. मग अगदी तशाच पद्धतीने इथं काय 44 सुधारणा सांगितलेल्या आहेत. त्यामुळे मला नाही वाटत की केंद्र सरकार या बिलला लगेच टेबल करेल पार्लमेंटमध्ये. मग पाहूयात, जर कदाचित त्यांनी हे बिलच मागे जर घेतलं तर अगदी तसं पण होऊ शकतं, कारण याच्यापूर्वी तसं झालेलं आहे. त्यानिमित्ताने मी म्हटलं पाहूयात याचं पुढे फ्युचर काय असेल. वक्फ विधेयकाला आताच तुम्ही डोक्यावर घेऊ नका की हे वक्फ विधेयक काय आहे, त्यामधील तरतुदी काय आहेत किंवा 44 सुधारणा काय सांगितल्या. प्लीज स्किप करा, ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपण परीक्षेसाठी जे जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ना ते नक्की पाहतो. आता अगदीच पहा तुम्ही म्हणजे सिलेबस सोडून प्रत्येक न्यूजपेपरमध्ये एखादी गोष्ट आलं तर लगेच त्याला सर्च वगैरे करत बसू नका. मी म्हटलं ना तुम्हाला की स्वतःहून तुम्ही रिसर्च करू नका न्यूजपेपरसाठी किंवा करंट अफेअर्ससाठी. ओके, जे न्यूजपेपरमध्ये आलेलं आहे तेच सफिशियंट आहे असं कन्सिडर करा. त्याच्यानंतर अँड्रॉइड आणि आयफोनमध्ये दुजाभाव, ओला उबरला केंद्र सरकारची नोटीस. पहा, ओला आणि उबर यांचं जर तुम्ही ॲप आयफोनमध्ये जर यूज केलात ना तर तिथं हाय प्राइजेस होते व अँड्रॉइडवरती लो प्राइजेस आहेत. ओके, मग याची चर्चा झाली होती, ट्विटरवरती वगैरे हंगामा झालेला होता. त्यानिमित्ताने केंद्र सरकारने दोघांना पण नोटीस पाठवलेली आहे की तुम्ही असा दुजाभाव का करत आहात. ओके, ॲपल डिव्हाइस म्हटल्यानंतर तुम्ही जास्त का आणि अँड्रॉइड डिव्हाइस म्हटल्यानंतर कमी का प्राइजेस. ओके, पाहूया त्यांनी उत्तर कशा पद्धतीने देतील किंवा केंद्र सरकार यांच्यावरती किती प्राईज वगैरे ठोकेल. Okay, competition commission of India यांच्यामार्फत हे येतं. Okay, done. त्याच्यानंतर पुढे चला, येथे आपल्यासाठी दुसरी न्यूज गरजेची नाही. पहा, जळगाव रेल्वे दुर्घटनेची चौकशी होणार आहे. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर पशुगणना स्किप करू शकता. त्यानंतर पहा loksatta विचार. पहा, खरं सांगितलं ना, आता सध्याचा loksatta काहीही कामाचा नाही आहे. म्हणजे मला तरी अगदी स्किप केला तरी बेटर असेल असंच वाटत आहे. यापेक्षा तुम्ही लोकमत जरा पहा. लोकमतला जर तुम्ही पाहिलात ना तर एक एडिटोरियल आजचा महत्त्वाचा होता. त्यानंतर WHOमध्ये कोण किती फंडिंग देतं हा पण एक पॉईंट तिथं त्यांनी दिलेला होता. ओके, पण मी परवा दिवशीच्या लेक्चरमध्ये ऑलरेडी डिस्कस केलं होतं की अमेरिकेने $50,000 वगैरे तिथं दिले होते, त्यामुळे मी परत त्या न्यूजला घेऊन आलो नाही. पण जे विद्यार्थी लोकमत न्यूजपेपर रीड करत आहेत ना त्यांनी तो कोपऱ्यामध्ये खाली एक न्यूज दिली होती, ती वाचून घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे एक एडिटोरियल आलेला आहे त्याच पेजवरती, आता मला तो आठवत नाही आहे, पण नक्की तुम्ही लोकमत पण रीड करू शकता. तसं काही नाही की लोकसत्ताच असायला हवा, कारण पहा सध्याला loksatta विचारमध्ये हे आपल्यासाठी खरंच पुअर कॉस्ट बेनिफिट आहे. व प्रिलिमला 120 दिवस सध्याला आहेत आपल्याजवळ, मग अशा न्यूज तुम्ही जर डिस्कस केलात तर नो. त्याच्यानंतर पुढे अणुऊर्जेला प्राधान्य देण्यासाठी 1948 साली भारत सरकारने अणुऊर्जा आयोगाची स्थापना केली. हा क्रोनॉलॉजी बेस्ड प्रश्न येऊ शकतो UPSC प्रिलिमला, त्यामुळे लक्षात ठेवा. अणुऊर्जा आयोगाची स्थापना कधी आहे? 1948.
त्यानंतर जे कंबाईन सरळ सेवेचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही न्यूज पहा की त्या शाखेच्या प्रमुखपदी प्रख्यात भूवैज्ञानिक आणि भारत सरकारची भूवैज्ञानिक सल्लागार डॉक्टर दाराशो नोशेरवान वाडिया यांची नियुक्ती करण्यात आली. ओके, हा पॉईंट लक्षात ठेवा, म्हणजे त्यांचं नाव. UPSCसाठी असं डायरेक्टली पर्सन इन न्यूज विचारलं जाणार नाही किंवा पर्सन टाईप प्रश्न विचारले जात नाहीत, पण क्रोनॉलॉजी बेस्ड प्रश्न परीक्षेला नक्की येऊ शकतो. ओके, हे सरळ सेवा आणि हे UPSC done. त्याच्यानंतर पुढे चला, मानवतावादी मूल्यांचा साक्षात्कार स्किप करा. प्रधान की सेवक, युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन UGC याच्याबद्दल हा आर्टिकल आलेला आहे. पण पहा, हा फेडेड टॉपिक आहे. माझ्या नजरेतून जर तुम्ही पाहिलात ना तर हा फेडेड टॉपिक आहे, कारण याच्या पूर्वीच आपण हे सर्व काही डिस्कस केलेलं आहे व एक छोटासा मुद्दाला तुम्ही अगदी खूप मोठं पहाड वगैरे करू शकत नाही. या नजरेतून मी याला फेडेड टॉपिक म्हणतोय. इंडियन एक्सप्रेसमध्ये वगैरे UGCबद्दल आता आर्टिकल येत आहेत का, तर बिलकुल नाही, पण Loksattaने त्याला घेऊन बसलाय, ठीक आहे घेऊ द्यात, पण आपल्यासाठी गरजेचं नाही, त्यामुळे मी स्किप केलं. त्याच्यानंतर पहा, जो पीक विमा घोटाळा झाला ना, त्या पीक विमा घोटाळ्यामधील काहीशी पॉईंट्स आहेत जे की काल डिस्कस केलं नव्हतं, तर आता ते पहा. मूळ घोटाळा आहे तो विमा कंपन्या आणि बड्या राजकारण्यांचा आर्थिक साठालोटाचा. आता हा पॉईंट तुम्ही प्लीज परीक्षेत लिहू नका, पण तुम्हाला माहिती असावं की विमा घोटाळा कसा झाला. त्या संदर्भात पहा, तर माझ्या जिल्ह्याला हीच विमा कंपनी पाहिजे असे सांगत पालकमंत्र्यांनी काय केले पहा, तर प्रत्येक जिल्ह्यासाठी त्यांनी स्वतःची सॉरी म्हणजे त्यांच्या फेवरेट असलेली विमा कंपनी जिल्ह्याला घेऊन आले, बरोबर. मग जी विमा कंपनी असेल ना, त्या विमा कंपनीला जेवढे जास्त अर्ज प्राप्त होतील ना तेवढा जास्त तिथं नफा प्राप्त होतो, त्याला प्रॉफिट त्यांना मिळतो. व हे प्रॉफिट कोणाच्या बेसवर होतं पहा, तर अगदीच पहा इथे पण तेच झालेलं आहे. राज्य सरकारने काय म्हटलं होतं की 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांनी फक्त 1 रुपया द्यायचा आहे आणि त्यामध्येच ते विमा काढलं जाईल. पण ह्या ज्या दुसऱ्या कंपन्या होत्या किंवा विमा कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्या काय डायरेक्टली त्यांना 1 रुपये फक्त शेतकऱ्यांकडून मिळणार होता, पण उर्वरित जो पीक विम्याचे जे हप्ता आहे ते कोण देणार होतं, तर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र. ओके, राज्य सरकार तिथं काय देणार होते पहा, पैसे देणार होते. त्यांचा हप्ता जो आहे, उर्वरित जी रक्कम आहे हप्त्याची ती कोण देणार होतं, तर अगदीच राज्य सरकार देणार होतं. मग जेवढे जास्त अर्ज येतील ना तेवढा जास्त कोणाला नफा होता, तर विमा कंपनीला नफा होता. त्यामुळे जे जे पालकमंत्री वगैरे आहेत ना त्यांनी काय केलं, माझ्या जिल्ह्याला हीच विमा कंपनी हवी असं म्हणून त्यांनी त्या कंपनीला आपापल्या जिल्ह्यासाठी आणले. व पहा, जे पालकमंत्री असू द्यात किंवा तेथील जे राजकारणी असू द्यात, त्या जिल्ह्यातील महत्त्वाचे जे राजकारणी आहेत त्यांनी काय केलं, मग त्या जिल्ह्यामध्ये ती विमा कंपनी आल्यानंतर त्यांच्यासोबत त्यांनी एक टायअप केला की जेवढे जास्त अर्ज असतील ना तेवढी जास्त मला तू रक्कम द्यायचं. इलेक्शनमध्ये फंडिंग आपल्याला माहिती आहे. आता मी जे काही बोलतोय ना हे अनऑफिशियल आहे, हे फक्त तुम्हाला माहिती असावं यासाठी सांगतोय, परीक्षेत असं लिहू नका. तर पहा, सर्वांना माहिती आहे क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स झाल्यानंतर जे राजकारणी आहेत ना त्यांना पण फंडिंगची आवश्यकता असते. मग काय झालं पहा, इलेक्शनमध्ये फंडिंग वगैरे हे विमा कंपन्यांनी पुन्हा प्रोव्हाइड करण्याचं चालू केलं, कारण राज्य सरकारमार्फत कोणाला पैसा गेला तर विमा कंपन्यांना पैसा गेला. ओके, मग ह्या विमा कंपन्यांना जास्त प्रॉफिट मिळवून द्यावं या नात्याने त्यांनी काय केले पहा, बोगस जेवढे आपल्याला विमा काढता येतील तेवढे शेतकऱ्यांनी तिथं विमा वगैरे काढलेले आहेत. म्हणजे आता वक्फ बोर्डाच्या नावावर असलेल्या जमिनी किंवा अगदी शासकीय जमिनीवरती पण लोकांनी विमा काढलेला आहे. ओके, व असं करून म्हणजे पहा भरपूर लुटालूट करण्याचा प्रयत्न तिथं झालेला आहे. त्यामुळे परत आता महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना तसे आदेश दिलेले आहेत की तुम्ही याबद्दल चौकशी करा. पण पहा इथं लेखकांनी काय म्हटलेलं आहे की हा बोगस विमा काढल्याची खात्री नसल्यामुळे सरकारलाही इतक्या मोठ्या प्रमाणावर कारवाई करणे शक्य नाही. म्हणजेच काय पहा, ॲडम स्मिथचं ते वाक्य आठवा ना तुम्ही, 100 रुपयाचं टॅक्स गोळा करण्यासाठी तुम्ही काय 200 रुपये खर्च करत आहात. अगदी अशा पद्धतीची सिच्युएशन आता महाराष्ट्र राज्य सरकारसमोर येणार आहे. त्यामुळे अगदी हे होऊ शकत नाही असंच लेखकांना इथं बेसिकली म्हणायचं आहे. म्हणजेच काय, ज्या त्या कंपनीला जितके जास्त अर्ज तितका जास्त प्रीमियम आणि जितका प्रीमियम जास्त तितके राजकीय नेत्याचे कमिशन अथवा हप्ता मोठे अशी स्थिती आहे. त्यामुळे हा विमा कंपन्यांचा घोटाळा इथं बेसिकली झालेला आहे. म्हणजे एकंदरीत काय, हे शेतकऱ्यांच्या नजरेतून झालेला घोटाळा नाही आहे, तर जे राजकीय नेते आहेत त्यांच्या नजरेतूनचा हा घोटाळा आहे किंवा राजकारण्यांनी केलेला हा विमा कंपन्यांचा घोटाळा आहे, हे प्लीज लक्षात ठेवा. सॉरी, पीक विमा घोटाळा कोणी केलेला आहे तर बेसिकली राजकीय नेत्यांनी खऱ्या अर्थाने हा घोटाळा केला आहे, शेतकऱ्यांचं यामध्ये काहीही नाही आहे असं इथं बेसिकली लेखकांना म्हणायचं आहे. कारण अगदी त्याचं उत्तर मी इथं दिलेलं आहे. I hope तुम्हाला हे दोन पॉईंट समजले असतील. बाकी कालच्या लेक्चरमध्ये आपण शेतकऱ्यासेंट्रिक नक्कीच बोललेलो होतो. ओके, त्यामुळे मी हा पॉईंट परत एकदा स्किप करतोय. ओके, 4 लाख बोगस अर्ज वगैरे इथं आलेली इथं देण्यात आलेलं आहे. पहा आकडेवारी लक्षात ठेवू नका पहा, कारण अगदीच MPSC असू द्या किंवा UPSC असू द्या, सध्याला त्यांनी गव्हर्नमेंटला क्रिटिसाइज करा असा प्रश्न विचारत नाही आहेत. त्यामुळे फक्त तुम्हाला लक्षात असावं काय घोटाळा झाला होता, या नात्याने मी ही न्यूज घेतलेली आहे. परीक्षेला प्रश्न विचारला जाणार नाही, काळजी करू नका. त्याच्यानंतर बाजारपेठेत तुरीच्या घसरणीमुळे शेतकऱ्यांची कोंडी कशी झाली, स्किप करू शकता. त्याच्यानंतर हा रमणा थांबवा, फ्रंट पेजवर आपण जी न्यूज पाहिली विश्व मराठी साहित्य संमेलनबद्दलची, ओके, तर त्यानिमित्ताने ही न्यूज आहे पहा की अगदीच सरकारजवळ एकीकडे पैसे नाही आहेत, ओके, व दुसरीकडे जर तुम्ही 74-74 हजार रुपये विदेशी नागरिकाला जर पैसे देत असाल तर ते अगदी चुकीचं आहे. व पहा विदेशामध्ये एखादा नागरिक का गेलेला असेल तर अगदी तेच कारण आहे त्याला, म्हणजे तिकडे लिबरलायझेशन वगैरे त्याला आवडतं. व इथं तर लेखकांनी खूपच म्हणजे जास्त टीका केलेली आहे पहा की ज्या ज्या वेळेस आपले पंतप्रधान असू द्यात किंवा अन्य कोणी राजकीय नेते असू द्यात, ते ज्यावेळेस दुसऱ्या देशामध्ये जातात ना तिथे फुलांची उधळपट्टी करणारे असतात तर अगदी NRIs असतात, बरोबर आहे, ती चांगली गोष्ट आहे आपल्या देशासाठी पण हा, पण अगदी हे योग्य नाही आहे की तुम्ही त्यांना भारतामध्ये बोलवण्यासाठी 74,000 रुपये एका व्यक्तीला अनुदान देतात, मग ते योग्य नाही आहे. व पहा तुम्हाला मराठीचा अभिमानच वाढवायचा आहे ना तर अगदी प्रत्येक शाळेमध्ये तुम्ही स्कूलिंग वगैरे तिथं हे करा ना. पण आज घडीला आपला प्रत्येक घरातील जर मुलगा पाहिला तुम्ही तर कुठं आहे, इंग्लिश स्कूलला वगैरे जातो. मग अगदी हे किती हे आहे पहा बायसलं किंवा म्हणजे अगदीच नरेंद्र मोदी यांच्या भाषेत जर म्हटलं तर हिपोक्रसी की सीमा होती है. त्यामुळेच जे साहित्यिक आहेत ना त्यांनी टीका करत आहेत की 74,000 रुपये देऊन खर्च करणं हे अयोग्य आहे. त्यामुळेच पहा शेवटी लेखक जाता जाता कन्क्लुजन देत आहेत की मराठी भाषेचे संवर्धन ही निश्चितपणे सरकारची जबाबदारी आहे, मात्र हे कर्तव्य पार पाडताना होणारे प्रयत्न प्रामाणिक असायला हवे. त्याचा अभाव या उपक्रमातून पदोपदी जाणवतो. भाषेच्या नावावर रमणा मरवायचे किंवा परदेशस्थांना रेवडी वाटण्याचे हे खूळ तातडीने थांबवायला हवे व त्यासाठी मुख्यमंत्री फडणवीसांनीच पुढाकार घ्यायला हवा आता. व अगदी आपण अपेक्षेने पाहूयात, पण पहा एक जस्ट वीक राहिलेला आहे व त्या वीकमध्ये पाहूयात की मुख्यमंत्री पण याबद्दल काय हे करतील, म्हणजे निर्णय घेतील. ओके, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात. मराठवाडा न्यूज स्किप करू शकता. त्याच्यानंतर हां, रशियावर निर्बंध लादण्याचा ट्रम्प यांचा इशारा, ही न्यूज आपण काल पाहिलेली होती. युक्रेन युद्ध तात्काळ थांबवण्याचे अमेरिकी अध्यक्षांचे आवाहन. ओके, त्याच्यानंतर जयशंकर यांची अमेरिकेत स्पष्टोक्ती, बेकायदा स्थलांतराला विरोधच, ही पण न्यूज आपण काल पाहिलेली आहे. 18,000 बेकायदेशीर जे भारतीय आहेत त्यांना वापस कदाचित बोलवलं जाऊ शकतं. ओके, त्याच्यानंतर आणखीन आग लागली पहा लॉस एंजलिसमध्ये पुन्हा वनवे व क्लायमेट चेंजमुळे हे होणारच आहे. लवकरात लवकर डोनाल्ड ट्रम्प यांना हे जेवढं समजेल तेवढं महत्त्वाचंच आहे. अन्यथा पहा अगदी जेवढं जेवढं एन्व्हायरमेंट आपलं आज सध्याला सस्टेन आहे ते आणखीन डिग्रेड होण्याचे जास्त कारण आपलं इथं पाहता येतील किंवा अगदीच अमेरिकेला याची झळ नक्की बसू शकेल आगामी काळात. त्यानंतर नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती हा पराक्रम दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. हा प्लीज पॉईंट लक्षात ठेवा, सरळ सेवा किंवा कंबाईन परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकेल. नेक्स्ट न्यूज आहे पहा, पत्नीचा खून करून अवयव कुकरमध्ये उकळले. आता ही न्यूज मी का घेतलेली आहे किंवा अगदी UPSCमध्ये ह्याचं वेटेज आहे का, तर पहा UPSCमध्ये डायरेक्टली वेटेज नाही आहे, पण GS1मध्ये तुम्हाला थोडंसं पॉईंट लक्षात ठेवावे लागतील, यासाठी मी थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला आठवत आहे का 2 वर्षापूर्वीची न्यूज, म्हणजे I think 2022 sorry 2023मध्ये आहे, आता 2025 चालू आहे ना, बरोबर. तर पहा 2023मध्ये श्रद्धा वालकर हत्याकांड झालेलं होतं, बरोबर. मग तेव्हापासूनचे न्यूजपेपर जर तुम्ही खंगाळलात ना तेव्हापासून अशाच पद्धतीच्या घटना येत आहेत. म्हणजे बेसिकली मला म्हणायचं काय आहे, हिनस क्राईम. ओके, एक हिनस क्राईम घडला ना अगदी त्याच धर्तीवर दुसरे पण हिनस क्राईम घडत जातात पहा. व याचा आणखीन एक मी प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करेन तुम्हाला, 2012 साली घडलेला निर्भया प्रकरण. ओके, त्याच्यानंतर अगदी त्याच धर्तीवर दुसरे हिनस क्राईम होऊ लागले. ओके, म्हणजेच काय, जे क्रिमिनलची सायकोलॉजी आहे किंवा जे माइंडसेट आहे ना ते पण समजणं गरजेचं आहे. त्यामुळे अगदीच आपल्याला काय करायचं आहे तर जे सोशल मीडियावरती मुलं कन्झ्युम करत आहेत किंवा अगदीच मुलं असू द्यात किंवा मुली असू द्यात, जे काही त्यांनी कन्झ्युम करत आहेत ना त्यावरती थोडंसं रिस्ट्रिक्शन लावणं खूप गरजेचं आहे पहा. अन्यथा काय होतं, त्यांनी जर रागात आला, ओके, एखादा मुलगा आहे जो तो जर रागात आला ना तर अगदी माइंड तिथं थोडंसं काम करत नाही रागाच्या भरामध्ये. ओके, व त्याला लवकरात जे काही सुचेल ना तो लगेच तो निर्णय घेतो, अगदी त्याच धर्तीवर आहे पहा. आता इथे पण फक्त मकर संक्रांतींना माहेरी त्यांना जायचं होतं अशा पद्धतीचं घरात विवाद झालेला होता, पण डायरेक्टली यामधून काय झालं पहा, हत्या वगैरे तशा पद्धतीने करण्यात आली. मग रागाच्या भरात व्यक्ती इथपर्यंत जाऊ शकतो. व यासाठीच एक आर्टिकल पण आलेला आहे, एकच मिनिट, इंडियन एक्सप्रेसमध्ये तो खूप ब्युटिफुल आर्टिकल आहे.
पण पहा, तो आर्टिकल वाचल्यानंतर मला पण थोडंसं एक शॉक बसला की खरंच आपल्या देशामध्ये असं काही घडतं का? ओके, तर पहा, in a good faith. Okay, आता हा आर्टिकल आणि हा आर्टिकल आपण कंबाईन करून पाहणार आहोत. अ मॉरल फेल्युअर. जेव्हा आपण आपल्या देशाबद्दल गर्वाने सांगतो ना, त्यावेळेस काय म्हणतो पहा की आपल्या देशाला अगदीच 2500 ईसापूर्व इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनपासूनचा इतिहास आहे आपल्या देशाला, हा आपण पॉईंट गर्वाने सांगत असतो, बरोबर. पण जे आपण इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनपासूनचा जो इतिहास सांगतो ना, तो इतिहास पाहिल्यानंतर किंवा आज घडीला आपण ज्यावेळेस असे शब्द उच्चारतो की आम्ही खूप वेल सिव्हिलाइज्ड नेशन आहोत, त्यावेळेस आपल्याला मॉरल फेल्युअर नक्की आठवतं की आपण सोसायटी म्हणून खूप फेल झालेलो आहोत. पहा, ओके, आपण आज घडीला फेल झालेलो आहोत ॲज अ सोसायटी. का सोसायटी म्हणून फेल झालेले आहोत? आता इथली जी आकडेवारी तुम्ही वाचल्यानंतर पहा, अगदी म्हणजे अस्वस्थ नक्की होणार आहात तुम्ही. तर पहा, आज घडीला प्रत्येक दिवशी 86 रेप होतात. ओके, मग अगदी ही आकडेवारी वाचल्यानंतर अगदीच जे इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनपासूनचं जे सोसायटी म्हणून आपण आलेलो आहोत ते आपल्यासाठी काय गरजेचं आहे मग? ओके, म्हणजे अगदी आता थोडंसं प्लीज, म्हणजे या पॉईंटला तुम्ही आता हा डाटा पॉईंट पण आहे लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला. वुमन एम्पॉवरमेंटबद्दल तुम्ही ज्यावेळेस लिहिता ना त्यावेळेस हे पॉईंट्स गरजेचे आहेत. ओके, एकीकडे आपण काय करत आहोत पहा, आता लाडकी बहीण योजना आणली आपण, मान्य आहे. त्यानंतर महिला सन्मान काहीतरी योजना आहे, दिल्ली सरकार ते घेऊन येणार आहेत, बरोबर आहे. मग आता ह्या योजना आल्या ठीक आहे, पण वुमन एम्पॉवरमेंट त्यानंतर महिला सशक्तीकरण तिथं होत आहे का? तर बेसिकली नाही ना एकीकडे, कारण अगदी आज जरी तुम्ही महिलांना पुढे आणण्यासाठी लाडकी बहीण योजनासारख्या योजना तुम्ही राबवत आहात, तरी पण जर दिवसांना 86 रेप केस तिथे जर रजिस्टर होत असतील भारतामध्ये, तर हे खरंच आपल्या सोसायटीचं डिग्रेडेशन आहे पहा. ओके, मग आता तुम्ही म्हणाल, आपल्यापैकी काही विद्यार्थी म्हणतील की सर मग डायरेक्टली फाशीची शिक्षा वगैरे देणं गरजेचं आहे ना? ओके, मग आता अगदीच पहा, आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये जे काही घडलं त्याबद्दल पण हेच आहे की डायरेक्टली तुम्ही काय करा तर त्या व्यक्तीला फाशीची शिक्षा देणं गरजेचं आहे, मान्य आहे. पण फाशीची शिक्षा दिलं किंवा सर्व काही झालं, पण खरंच त्याने गोष्टी सुधारणार आहेत का ह्या? ओके, हा प्रश्न प्लीज तुम्ही स्वतःला नक्की विचारू शकता. आता कदाचित काही विद्यार्थ्यांना राग येईल किंवा काही विद्यार्थी माझ्या अगेन्स्ट वगैरे जातील, पण पहा प्लीज थोडंसं शांतपणे तुम्ही ऐकून घ्या. आता या पॉईंटला मी प्रूव्ह करण्यासाठी पहा एक ॲन्युअल स्टॅटिस्टिक रिपोर्ट 2023चा अहवाल थोडासा घेईन. तर पहा, ॲन्युअल स्टॅटिस्टिक रिपोर्ट 2023 काय म्हणते, तर आज घडीला आपल्या देशामध्ये म्हणजे 2023 ज्यावेळेस 2023 एंड होतो ना, त्यावेळेस 561 कैदी होते ज्यांना रेप केसमध्ये फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती, डेथ पेनाल्टी तिथे देण्यात आलेली आहे, बरोबर. डेथ पेनाल्टी 561 कैद्यांना झालेली आहे 2023मध्ये. व असं असलं तरी 31,000 एव्हरी इयर दरवर्षी 31,000 रेप केसेस रजिस्टर होतात किंवा दर दिवशी 86 रेप केसेस आपल्या देशामध्ये रजिस्टर होतात. मग आता अगदीच 561 कैद्यांना तुम्ही डेथ पेनल्टी दिली, मग किती जणांना तुम्ही मारणार आहात? ओके, मग डेथ पेनल्टी हे तिथं अल्टिमेट काज आहे का किंवा म्हणजे कॅपिटल पनिशमेंट आहे का इथं आपल्या देशामध्ये? तर बिलकुल नाही पहा, आणि हे होऊ शकत नाही. तर अगदीच पहा, याला मग आपल्याला करेक्ट काय करायचं आहे, जसं ह्या न्यूजमध्ये मी सांगितलेलं होतं की एक घटना घडली ना, त्या घटनेच्या लगेच नंतर तुम्ही दुसऱ्या गोष्टी तिथं पाहताच पाहता. जसं निर्भया प्रकरण आहे व निर्भया प्रकरणाच्या नंतर सगळ्या पद्धतीमध्ये जे जे केसेस आले ना त्या केसेसमध्ये तीच मेथड त्यांनी यूज केली होती. ओके, म्हणजेच काय पहा, तर हा इश्यू तुम्ही डायरेक्टली असं वरून वरून वगैरे पाहू नका किंवा चलता है कल्चर या पद्धतीने तुम्ही नका पाहूत, तर हा सिरियस इश्यू आहे आपल्या देशामध्ये. ओके, पहा 561 जणांना डेथ पेनल्टी ऑलरेडी झालेली आहे किंवा होणार आहे, पण तरी रेप केसेस थांबले आहेत का? तर उलट जास्त होत आहेत. 31,000 दरवर्षी व 86 दर दिवशी. म्हणजे अगदी ही आकडेवारी वाचल्यानंतर तर म्हणजे अगदीच सोडून द्यावं अशा पद्धतीचं आहे हे, कारण अगदी मॉरल डिग्रेडेड आहे किंवा मॉरली फेल्युअर आहे आपली सोसायटी. त्यामुळे पहा, जे अगदीच जे सिटीजन्स ऑफ इंडिया आहेत ते दुसऱ्या देशामध्ये जाऊन राहण्यात मग काय प्रॉब्लेम आहे? USAमध्ये जाऊन राहिलं तर किती म्हणजे अगदीच पहा लिबरल सोसायटी आहे ना ती. व अगदी याच कारणानिमित्त पहा, आपण मी म्हटलं ना इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनपासून जे काही आपण कमावलेलं होतं ते आपण कदाचित मॉरल फेल्युअरमध्ये हे सर्व काही गमावलेलं पण आहे. त्यामुळे मग तुम्ही म्हणाल की सर मग आता याला सोल्युशन काय देणं गरजेचं आहे? व पहा, ही आकडेवारी प्लीज तुम्ही लक्षात ठेवा की UPSC पण परीक्षेला डायरेक्टली प्रश्न विचारेल किंवा इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जाईल पहा की आपण फाशीची शिक्षा देणं गरजेचं आहे का? जिथं जिथं रेप केसेस वगैरे होतील किंवा हिनस क्राईम जिथं घडतील त्यावेळेस आपण फाशीची शिक्षा देऊ का कैद्यांना, असा जर प्रश्न आला ना तर तुम्हाला थोडंसं पॉझिटिव्हली तिथं घेणं गरजेचं आहे. ओके, फाशीची शिक्षाबद्दल ॲमनेस्टी इंटरनॅशनलने एक थोडंसं स्टडी दिलेली आहे पहा, ते आपण पॉईंट्स घेणार आहोत. तर ॲमनेस्टी इंटरनॅशनल काय म्हणते की फाशीची शिक्षा देणं एखाद्या कैद्याला म्हणजेच त्याने ज्या पद्धतीने हिनस क्राईम केला होता ना, अगदी त्याच धर्तीवर तुम्ही पण हिनस क्राईम घडवून आणणार म्हणजेच काय म्हणजेच काय फाशीची शिक्षा. म्हणजे अगदी त्याने तो क्राईम केला म्हणून त्याला फाशीची शिक्षा झाली. मग अगदी त्या क्राईमला लपवण्यासाठी किंवा तो पुन्हा तसा क्राईम घडू नये यासाठी तुम्ही काय करता, त्याला फाशीची शिक्षा देता. मग तुम्ही पण काय केलात, क्राईम केलाच आहात ना, फक्त तुम्ही कोणाच्या बाजूने क्राईम केलात तर कायद्याच्या आडून तुम्ही क्राईम केलेला आहात. तो फाशीची शिक्षा देणं म्हणजेच काय, तुम्ही पण क्राईम तिथं कमिट केलेला आहे. ओके, व महात्मा गांधी आपल्याला काय म्हणतात की तुम्ही त्याला एकदा संधी देणं गरजेचं आहे. जो कोणी क्रिमिनल आहे, जो गुन्हेगार आहे ना, त्याला एकदा तुम्ही सुधारण्याची संधी तरी द्या ना. ओके, व आपले राष्ट्रपिता आहेत महात्मा गांधी, मग आपण राष्ट्रपिताचं ऐकायचं नाही का? मग अगदी हेच पॉईंट तिथं महत्त्वाचे आहेत. मग अगदी पहा, I know, मी पण मान्य करतोय पहा की इथे डेथ पेनल्टी होणं गरजेचं होतं, परंतु आपल्याला शॉर्ट टर्म विचार करायचा नाही तर लॉंग टर्मचा विचार करणं गरजेचं आहे. ओके, मग लॉंग टर्ममध्ये जर विचार करायचं झालं तर मी म्हटलं ना, हा पण पॉईंट मला म्हणजे या दोन न्यूज मला एकत्रित सांगायचे आहेत. हेच कारण आहे की पहा, एक जर घटना तशा पद्धतीने घडली ना, अगदी त्याच्या लगोलग तशा पद्धतीने दुसऱ्या घटना वगैरे घडत येतात. मग अगदीच पहा, आज घडीला तुम्ही इंस्टाग्रामवरती रील्स वगैरे पाहत असता. मग इंस्टाग्रामवरती रील्स असू द्या किंवा अगदी म्हणजे जे यूट्यूब आहे त्यावरती शॉर्ट व्हिडिओ वगैरे, म्हणजे जिथं जिथं तुम्ही पाहण्याचा प्रयत्न करताना तिथं अगदीच वुमनला ऑब्जेक्टिफिकेशन वगैरे केलं जातं किंवा बॉडी शेमिंग वगैरे तिथं केली जाते. म्हणजे अगदी एक वस्तू आहे ती, म्हणजे पुरुषांच्या खुशीची एक वस्तू आहे महिला, असं तिथं दर्शवलं जातं. मग ह्या कंटेंटला तुम्ही काय करणार आहात? ओके, ज्यांनी रेप केलं त्यांना तुम्ही फाशीची शिक्षा मान्य आहे, परंतु ज्यांनी अशा पद्धतीने कंटेंट बनवलं किंवा अगदी महिलांना स्कूटी थांबवता येत नाही अशा पद्धतीने त्यांनी जो काही व्हिडिओ बनवला, पण आता तो मुलगा बारीक जो मुलगा आहे, आता आपण पण पहा घरात जर मूल असेल तो रडत असेल ना, तर आपण काय करतो की डायरेक्टली त्याच्या हातात मोबाईल देऊन त्याला शांत करण्याचा प्रयत्न करतो. पण तो जो मुलगा आहे तो काय पाहतो याबद्दल आपण रिस्ट्रिक्शन लावलेलं आहे का अद्याप? तर बिलकुल नाही. मग त्यांनी जर तशा पद्धतीने व्हिडिओ पाहिला की महिलांना स्कूटी थांबवता येत नाही असं जर त्याचं प्रिडिक्शन जर झालं तर तो उद्या चालून तेच म्हणणार आहे, तोच गृहीत धरणार आहे तिथे. मग अगदीच पहा, आपल्याला मॉरल फेल्युअर जर सुधारायचं असेल किंवा ही जे अशा पद्धतीच्या घटना दिवसेंदिवस घडायच्या नसतील तर आपल्याला काय करणं गरजेचं आहे, आपली सोसायटी पहिल्यांदा किंवा जे आपलं कल्चर आहे किंवा आपली जी पॅरेंटिंग आहे ना, पॅरेंटिंगवर आपल्याला काम करणं खूप गरजेचं आहे. पहा, ज्या दिवशी आपण पॅरेंटिंगवर काम केलं आपल्या, ओके, म्हणजे आपलं जे पाल्य आहे त्यातला चांगल्या गोष्टी शिकवलं आपण, आपलं पहा लिटरेचर भरपूर आहे, रामायण आहे, महाभारत आहे, ओके, जिथं चांगल्या पद्धतीने आपल्याला फक्त गुड हे शिकवण्यात आलेलं आहे किंवा म्हणजे अगदी आपण चांगलं कशा पद्धतीने वागणं गरजेचं आहे हे सर्व आपलं लिटरेचर आहे. मग आपण पहा जे शॉर्ट रील्स वगैरे ते वाचून तुम्हाला चालणार नाही किंवा ते शॉर्ट व्हिडिओज पाहून पहा तुम्ही मोटिवेट वगैरे होऊ शकणार नाही किंवा जरी झालं तरी ते काही कामाचं नाही आहे. प्लीज तुम्ही अगदीच आपलं जे लिटरेचर आहे, महाभारत आहे, रामायण आहे, हे वाचा ना. ओके, म्हणजे हे जर लिटरेचर वाचलात ना तर ती चिरकाल तुमच्या लक्षात पण असेल. पण पहा 30 सेकंदाची रील पाहिलात व त्यामध्ये भगवद्गीताचा एक श्लोक आलेला, ओके, व त्या श्लोकचा तुम्ही फक्त एक अर्थ लावला तर हे होत नाही अशा गोष्टी. ओके, मग आज घडीला तेच चालू आहे आपल्याकडे, रील बेस्ड सोसायटी आपली होत आहे. त्यामुळे अगदीच पहा मॉरली आपण फेल्युअर होत आहोत. ओके, एक म्हणजे 30 सेकंदाचा आपण व्हिडिओ पाहिला किंवा ते शॉर्ट रील पाहिली ज्यामध्ये अगदीच यदा यदा ही धर्मस्य वगैरे अशा पद्धतीने श्लोक आला की मग आपण पण थोडंसं मोटिवेट झालो. पण पहा दुसऱ्याच सेकंदाला जर महिलांची बॉडी शेमिंग वगैरे करणारा व्हिडिओ आला ना, आपण लगेच हे विसरतो. भगवद्गीतेचा जे श्लोक आपण वाचलं होतं ना ते लगेच विसरतो आणि आपण लगेच काय महिलांची बॉडी शेमिंग वगैरे करायला लागतो. मग हेच तर चुकीचं आहे. त्यामुळे पहा अगदी जर ज्या दिवशी आपण पॅरेंटिंगवरती फोकस केलं ना तर आपला जे ॲनिमल मूवी आलेले आहेत ना, व त्यानंतर पहा इथे एक गाणं दिलेलं आहे, मी तुम्हाला रेकमेंड करत नाही आहे पण प्लीज ह्याबद्दल जाऊच नका. मग हे गाणं वाचल्यानंतर किंवा म्हणजे मी ते हे केल्यानंतर ना अगदी समजलं की बा आपण मॉरली डिग्रेडेड सोसायटीमध्ये राहत आहोत. पहा ओके, म्हणजे नाही आहे हे. ॲनिमल मूवी आला, ॲनिमल मूवीमध्ये काय करण्यात आलेलं आहे, अगदी महिलांचा सन्मान डायरेक्टली वुमन म्हणजे मी म्हटलं ना खुशीसाठी एक फक्त ही आहे, खुशीची एक वस्तू आहे पुरुषांच्या, अशा पद्धतीने दाखवण्यात येत आहे व हे अगदी चुकीचं आहे. पहा, ज्यावेळेस आपण एकीकडे म्हणतो ना आपण की इक्वॅलिटी आणायची आहे समाजामध्ये, तर इक्वॅलिटी फक्त बोलून येत नाही किंवा लाडकी बहीण योजना आणून येत नाही, तर आपल्याला काय करणं गरजेचं आहे पहा, सोसायटीमध्ये तशा पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. व त्यासाठी पहिल्यांदा आपल्या घरातूनच सुरुवात होते, जे की आहे पॅरेंटिंग. ओके, पॅरेंटिंग करत असताना तुम्ही प्लीज रेस्ट्रिक्ट करा ना जे इंस्टाग्रामचे व्हिडिओज वगैरे आहेत. आता पाल्याला आपलं जेव्हा आपण मोबाईल देतो ना त्यावेळेस रेस्ट्रिक्ट करणं खूप गरजेचं आहे, अन्यथा तो काय पाहत आहे याबद्दल आपण काहीच लक्ष देऊ शकत नाही व उद्या चालून मग तो सोसायटीसाठी एक घातक बॉम्बच असेल पहा, म्हणजे किंवा न्यूक्लिअर बॉम्बच म्हणू शकता तुम्ही, कारण अगदी तो कल्चरला धोका करणारा आहे प्राणी. ओके, त्यामुळे प्लीज शक्य झालं ना तर पॅरेंटिंगबद्दल थोडंसं तुम्ही काळजीपूर्वक राहा. आता अगदी तुम्ही पण मॅच्युअर आहात, ओके, त्यानिमित्ताने हा पॉईंट अगदी व्हॅलिड ठरतो इथे. व मॉरल फेल्युअर आहे हे मान्य आहे. आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये जे काही घडलं ना त्याला आपण कोणत्याही नजरेतून आपण त्याला योग्य ठरवू शकत नाही, पण पहा त्याला फाशीची शिक्षा व्हायला होती का किंवा फाशीची शिक्षा नको व्हायला होती का या डिबेटमध्ये न पडता फाशीची शिक्षा याच्याऐवजी आपल्याला काय करणं गरजेचं आहे याबद्दल मी थोडंसं बोलण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. आता काही विद्यार्थ्यांना या पॉईंट्स वगैरे थोडेसे तोकडे वाटले असतील किंवा सर असं काय बोलत आहात तुम्ही, फाशीची शिक्षा झालीच पाहिजे झालीच पाहिजे असं तुम्ही पण म्हणत असाल, पण तुम्ही स्वतः इंस्टाग्राम एकदा पाहून तुमचं इंस्टाग्राम एकदा पहा, त्यामध्ये जर बॉडी शेमिंग किंवा वुमन सब्जेक्टिफिकेशन वगैरे जर असे व्हिडिओ येत असतील मग तुम्ही पण त्यापासून हे नाही येत पहा, अगदी तुम्ही पण मॉरली फेल्युअर आहात किंवा मॉरली डिग्रेडेड तुम्ही पण आहात, हे प्लीज लक्षात घ्या तुम्ही. ओके, I hope हा पॉईंट तुम्हाला अगदी योग्यरित्या समजला असेल. त्याच्यानंतर पहा अगदी इथं पण तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की पत्नीचा खून करून अवयवमध्ये कुकरमध्ये उकळले. ओके, हे झाल्यानंतर म्हणजे सॉरी थोडंसं वाचनामध्ये चुकीचं झालं पण तरी पण समजून घ्या तुम्ही. तर ह्या अशा न्यूज काय येत आहेत, तर मी म्हटलं ना की रागाच्या भरामध्ये माणसाला कोणता निर्णय घेतो हे समजत नाही, पण त्यांनी याच्यापूर्वी रागाच्या भरात हाच निर्णय का घेतला तर ह्याची सायकॉलॉजी थोडंसं समजून घेणं गरजेचं आहे. ती सायकॉलॉजी कुठून आली पहा, तर त्यांनी पहिल्यांदा ही न्यूज पाहिली होती, श्रद्धा वालकर हत्याकांडची न्यूज पाहिली होती. मग त्याच्यानंतर ह्याला पण लक्षात आलं की बाबा आपण ह्या पत्नीला असाच बदला घेणं गरजेचं आहे. व पहा मी म्हटलं ना भांडण काहीच नव्हतं, म्हणजे अगदी मकर संक्रांतीचा सण या निमित्ताचं फक्त त्यांचं माहेरी जाण्यासाठी ती मागणी करत होती, पण एवढा मोठा त्यांनी निर्णय घेतला व अगदीच याच्या पलीकडे आपण काही बोलू शकत नाही. व याच कारणानिमित्त मी म्हटलं GS1 सोसायटीसाठी पण हे पॉईंट्स थोडेसे महत्त्वाचे आहेत, जसं की इथं दिलेला मी डाटा पॉईंट. ओके, पण पहा शब्दरचना प्लीज लक्षात ठेवा मेन्स आन्सर रायटिंगमध्ये. मी आता सध्याला भावनांच्या भरात काहीतरी बोललेलं असेल पण अगदीच पहा तुम्हाला शब्दरचना तिथं अगदी योग्यरित्या करायची आहे मेन्स आन्सर रायटिंग करत असताना. त्याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इंटरव्ह्यूसाठी आपला हा पॉईंट महत्त्वाचा होता की फाशीची शिक्षा होणं गरजेचं आहे का? ओके, तर त्याला प्लीज तुम्ही शक्य झालं तर पॉझिटिव्हलीच घ्या की लगेच्या लगे फाशीची शिक्षा वगैरे होऊ नये. जर हिनियस म्हणजे एकदम खूपच जसं की दहशतवादी हल्ला वगैरे, त्यावेळेस आपण नक्की देऊ शकतो, पण अशा गोष्टींना आपण रेसिस्ट करणं गरजेचं आहे. कारण आपण इथे एक आणखीन एक केस स्टडी पण लावू शकतो. पहा, AP Shah म्हणजे former Chief Justice of Delhi High Court यांचं काय म्हणणं होतं की आज घडीला आपल्या देशामध्ये ना जास्त फाशीची शिक्षा फक्त गरिबांनाच होते, श्रीमंतांनाच फाशीची शिक्षा होत नाही, असं त्यांनी स्वतः दिलेलं होतं एका इंटरव्ह्यूमध्ये. मग हा पॉईंट तुम्ही नक्की लिहू शकता पहा. ओके, मग अगदीच जर फाशीची शिक्षा तिथं नॉर्म झालं ना तर तिथं पण प्रॉब्लेम तोच होईल की गरिबांनाच पकडून पहिल्यांदा फाशीची शिक्षा दिली जाईल व जिथं जिथं व्यक्ती श्रीमंत असेल तिथं लगेच त्याला बाजूला काढलं जाईल. मग जर असं जर सोसायटी फक्त काय म्हणतो श्रीमंत आणि गरिबांमध्ये जर दरी निर्माण होत असेल तर फाशीची शिक्षा आपल्याला बिलकुल नको आहे. ओके, I hope तुम्हाला सर्व पॉईंट्स क्लिअर झाले असतील. जरी तुम्हाला काही वाटलं ना की कुठं सुटलेलं आहे तर अगदीच हा आर्टिकल तुम्ही वाचून घेऊ शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी ऑलरेडी जे वृत्तपत्र आहे याचं ते ऑलरेडी अपलोड केलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात वायवा. आता मला नाही वाटत की आपल्यापैकी एखाद्या विद्यार्थ्याला प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व सांगणं गरजेचं आहे. ओके, जर तुम्ही प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व जर मला विचारत असाल तर प्लीज थोडंसं परत एकदा तुम्हाला UPSCसाठी किंवा UPSC का गरजेची किंवा पॉलिटी कशा पद्धतीने आहे हे थोडंसं समजून घेणं गरजेचं आहे असंच म्हणेल मी. ओके, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात. संशोधनातील वाघ स्किप करू शकता. त्याच्यानंतर करिअर वृत्तांत मी स्किप करतोय. नेक्स्ट न्यूज आहे पहा, रुपयाला सावरण्याच्या प्रयत्नांतून निर्यातीला झळ, रघुराम राजन. रुपया आग्नेय आशियातील सर्वात कमकुवत चलन, मुडीज. पहा, मुडीज ही एक कंपनी आहे, याबद्दल UPSCने प्रश्न विचारलेला होता. जसं नॅकद्वारा प्रत्येक महाविद्यालयाला A, B, C, D असं ग्रेड दिलं जातं पहा, अगदी त्याच धर्तीवर आंतरराष्ट्रीय स्तरावरती मुडीज ही जे संस्था आहे ना ते चलनला आपल्याला रेटिंग देतं. मग त्या रेटिंगमध्ये त्यांनी काय म्हणत आहेत की आग्नेय आशियातील सर्वात कमकुवत चलन म्हणजेच काय रुपया आहे. आता या रेटिंगला बहुतांशरित्या तर आपण ऐकणार नाही, त्यामुळे या रेट्सबद्दलचं आवश्यकता नाही. पण मुडीज काय आहे, एक संस्था आहे, हा पॉईंट लक्षात ठेवा. UPSCने प्रश्न विचारलेला आहे, पण रुपया कमकुवत झाला का असं डायरेक्टली प्लीज मी याच्यापूर्वी म्हटलं ना तुम्हाला UPSC आणि MPSC सरकारला क्रिटिसाइज करा असा प्रश्न बिलकुल विचारणार नाही, त्यामुळे निश्चिंत राहा. नेक्स्ट आहे पहा, रुपयाला सावरण्याच्या प्रयत्नातून निर्यातीला झळ. तर ही न्यूज ना आपण आगामी काळामध्ये थोडंसं पाहूयात, कारण अगदी मी जर आज जास्त जर लेक्चर घेतलं ना तर अगदी माझा घसा परत एकदा खरखर करेल व परत आपल्याला काय म्हणू शकता की हेल्थ इश्यू नक्की होतील, त्यानिमित्ताने थोडंसं सावरण्याचा प्रयत्न करतो मी. ओके, I hope सर्व पॉईंट्स तुम्हाला समजले असतील. काही सूचना असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.